आपण पाहता जनशक्ती न्यूज 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. नामदेव चौगुले,अपूर्वा चौगुले यांच्या संकल्पनेतून विश्वकर्मा उद्यानाची अप्रतिम निर्मिती, डॉक्टर प्रशांत अथणी यांचे प्रतिपादन. श्री विश्वकर्मा जयंती निमित्त सत्कार कार्यक्रमात ते बोलत होते. जन्मदिनी केक कापणे, जेवणावळी डीजे लावून ध्वनी प्रदूषण न करता पर्यावरण ही काळाची गरज आहे हे ओळखून पर्यावरणप्रेमी शिक्षक नामदेव चौगुले,अपूर्वा चौगुले यांनी श्री विश्वकर्मा उद्यानाचा शुभारंभ 15 एप्रिल 2024ला जन्मदिनी 10 बाय 11 फूट उंचीचं देशी प्रजातीची रोपे लावून केला. मनीषा मेहता, गोरेगाव, मुंबई यांच्या कॅनडा स्थित भगिनी सपना तेंडुलकर यांच्या जन्मदिनी वृक्षारोपण हे चौगुले दाम्पत्यांच्या मार्गदर्शनाने पुण्याचे रहिवासी सुधीर कुमार राऊत आणि सौ सई राऊत यांच्या चतुर्भुज दिनी वृक्षारोपण. अक्कोळचे रहिवासी शिक्षक प्रकाश कडगावकर, क्षमा कडगावकर यांच्या लग्नाच्या वाढदिवशी वृक्षारोपण केले. अपूर्वा चौगुले, प्राची कोरे चौगुले, रणजित कोरे प्रत्येकांच्या जन्मदिनी वृक्ष लागवड. फिरोज चाहूस, सृष्टी पर्यावरणवादी संस्थापक यांच्या जन्मदिनी वडाचे रोपटे लावले. निपाणीचे सुप्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ प्रशांत अथणी यांच्या जन्मदिनी 15 रोपे वृक्ष लागवड केली. श्री विश्वकर्मा जयंती निमित्त डॉक्टर अथणी आणि नामदेव चौगुले यांच्या सत्काराचे आयोजन प्रकाश सुतार, संजय सुतार यांच्यासह विश्वकर्मा अभिवृद्धी संघामार्फत करण्यात आले होते. यावेळी मंडळातील सर्व सदस्य उपस्थित होते.
सर्व उपस्थित मान्यवरांना आज माझा नमस्कार. आज आपण इथं विश्वकर्मा जयंती साजरी करण्याकरता जमलेलो आहोत. आज विश्वकर्मा यांनी हा अख्खा विश्व निर्माण केला, ज्यांनी एकट्यानेच, ज्यांनी इंद्राणी आणि ब्रह्मानी त्यांना हे निर्माण करायला सांगितल्यावर एकट्यानेच हा सुंदर विश्व निर्माण केला. आज त्याचं औचित्य साधून आपण आज इथं विश्वकर्मा अभिवृद्धी संघ, त्याचे प्रेसिडेंट चौगुले प्रकाश सुतार यांनी हे आज कार्यक्रम नियोजन केलं आहे. त्याच्याबरोबरच मागच्या वर्षी त्यांचंच औचित्य साधून इथं एक सुंदर गार्डन पण डेव्हलप करण्यात आलं आणि आज हे बघण्यात आलं की हीच गार्डन किती सुंदररीत्या डेव्हलप झाले. ह्या चांगल्या कार्यक्रमाला हातभार लावणारे नामदेव चौगुले सर, जे स्वतः स्वतः पुढे होऊन सर्व कामं उद्यानाचे बघतात, अशा ह्या संघटनेला पुढच्या वाटचालीला माझी त्यांनी यशस्वी व्हावं आणि त्यांचं भरभराट व्हावं हीच माझी मनोकामना.
आज आपण विश्वकर्मा जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं लेटेस्ट कॉलनी निपाणी या ठिकाणी उपस्थित आहोत. खऱ्या अर्थानं ज्यांनी विश्वाची निर्मिती केली आणि या विश्वाच्या निर्मितीमध्ये ज्यांचा अगदी सिंहाचा वाटा ज्याला म्हटलं जातं ते विश्वकर्मा, आणि त्यांची जयंती खऱ्या अर्थानं आपण साजरी करत असताना आपल्या प्रत्येकाच्या हाताला काम मिळालं पाहिजे आणि आपण हे सगळं काम जे करतोय हे प्रामाणिकपणानं करायला पाहिजे. आणि आज आपण ज्यांची पूजा करणार आहोत तर ही पूजा फक्त आजच्या दिवसापुरती नसून दररोज तुम्ही आम्ही करत असलेले जे काम आहे हे आपलं काम हीच आपली पूजा असणार आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं गेल्या वर्षी याच ठिकाणी आम्ही एक सर्वांनी मिळून एक संकल्प केला होता की याच ठिकाणी विश्वकर्मा उद्यान आणि त्या उद्यानाची निर्मिती व्हावी. आणि विश्वकर्मा उद्यानाची निर्मिती होत असताना अगदी सगळ्यांनी, म्हणजे फक्त मी सुतार समाजातील आहे किंवा मी बाबा कामगार आहे म्हणूनच मी काम करावं असं न करता, म्हणजे बहुतांशी बहुजन समाजातील सगळ्याच लोकांनी यामध्ये अतिशय सहकार्य केल्यामुळं एक चांगल्या प्रकारचं उद्यान या ठिकाणी आपण निर्माण करू शकलेलो आहे. आणि या उद्यानाच्या निर्मितीमध्ये आमचे परममित्र डॉक्टर प्रशांत अथणी की जे आमच्या निपाणीमध्ये एक सुप्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ असून खऱ्या अर्थानं त्यांचं काम हे फक्त वैद्यकीय सेवा हे एवढंच नाही तर याबरोबर शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना मदत करणे, वेगवेगळ्या शाळांना मदत करणे आणि पर्यावरणाबद्दल तरी ते गेली बरीच वर्षे काम करत आहेत. आणि आमच्या या विश्वकर्मा उद्यानामध्ये त्यांनीसुद्धा झाडे लावून आमच्या या विश्वकर्मा उद्यान निर्मितीमध्ये हातभार लावलेला आहे. त्याबद्दल आमच्या या विश्वकर्मा अभिवृद्धी संघामार्फत त्यांचा एक छोटासा सत्कार करणं हे आम्ही आमचं कर्तव्य समजतोय आणि त्यांनी तो स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो.
ही वाट जरी वळणाची बळ येऊ दे हिमतीला,
झुंजार होनी ललकार आसमानाला,
लावून कपाळी माती घे झेप क्षितिजा पाठी,
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मानमनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.